Shivraj Patil Chakurkar काँग्रेसमधलं मोठं नाव. देशाचे माजी गृहमंत्री, लोकसभेचे सभापती अशी पदं भूषवलेल्या या नेत्यानं अखेर आज जगाचा निरोप घेतलाय. आज पहाटेच्या सुमारास लातूरमधील त्यांच्या देवघर या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 90 वर्षांचे होते आणि गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती सतत खालावत चालली होती. वृद्धापकाळ आणि दीर्घकालीन आजारामुळे घरच्या वातावरणातच त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत देशासाठी अनेक प्रतिष्ठित पदं भूषवली. देशातील संवैधानिक प्रक्रियेत त्यांची भूमिका ही महत्त्वाची होती. 50 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत अपवाद वगळता कायम सत्तेत राहणाऱ्या चाकूरकरांनी स्वतःची निष्कलंक प्रतिमा प्राणपणाने जपली. आज याच नेत्याविषयी आणि त्यांच्या राजकीय प्रवासाविषयी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. Shivraj Patil Chakurkar यांचा जन्म 12 ऑक्टोबर 1935 रोजी लातूर जिल्ह्यातील चाकूर गावात झाला. शांत स्वभाव आणि मेहनतीच्या बळावर त्यांनी राजकारणात आपला ठसा उमटवला. कायद्याचं शिक्षण घेतल्यानंतर हळूहळू त्यांनी राजकीय जीवनात पाऊल ठेवलं. शिवराज पाटील हे लातूरसह मराठवाड्यातील काँग्रेसचे प्रभावी नेते होते. राज्यातील विधानसभेसोबतच संसदेतील लोकसभा, राज्यसभेत त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांपैकी ते एक होते. लोकसभेचे 10वे अध्यक्ष म्हणून देखील शिवराज पाटील चाकूरकर यांनी काम केलं होतं. जवळपास 4 दशकं ते अनेक महत्त्वाच्या पदावर काम करत होते. शिवराज पाटील चाकूरकर यांनी सन 1965 मध्ये आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. 1967 मध्ये ते लातूर नगर परिषदेचे अध्यक्ष झाले. पुढे 1972 मध्ये लातूरचे आमदार म्हणून ते निवडून आले. काही काळ त्यांनी राज्य विधिमंडळाचे सभापती म्हणून काम पाहिलं आणि 1980 मध्ये ते लातूरचे खासदार झाले. सलग 7 वेळा या मतदारसंघातून निवडून येण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. या काळात त्यांनी केंद्रात विज्ञान, तंत्रज्ञान, अणुऊर्जा, अंतराळ संशोधन, संरक्षण, वाणिज्य अशा विविध खात्यांचं मंत्रिपद सांभाळलं होतं. 1990 मध्ये ते लोकसभेचे सभापती झाले. 1991 ते 1996 दरम्यान ते लोकसभेचे 10वे अध्यक्ष होते. तब्बल 7 वेळा लोकसभा निवडणुकीत जिंकलेल्या चाकूरकरांना 2004च्या निवडणुकांमध्ये पराभवाची धूळ चाखावी लागली. युपीएच्या पहिल्या मंत्रिमंडळात त्यांचा लातूरमधून पराभव झाला असला तरी त्यांना केंद्रात गृह खात्यानं मंत्रिपद दिलं. या सगळ्या सत्तेच्या कार्यकाळात त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीवर एकही डाग पडू दिला नाही. मात्र 2008 मध्ये 26 नोव्हेंबर रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर shivraj patil chakurkar यांच्यावर जोरदार टीका झाली. या हल्ल्याची नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि त्यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला. ही नैतिकता आज पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या भाजपकडे मात्र दिसत नाही. देशावर एवढं मोठं संकट आलं असतानाही त्यावेळी गृहमंत्री पदावर असलेल्या शिवराज पाटील यांनी वेशभूषा बदलण्यावर भर दिल्यामुळं त्यांच्यावर टीका झाली होती. UPA 2च्या काळात त्यांना पंजाबच्या राज्यपालपदी नेमण्यात आलं होतं. 2010 ते 2015 या काळात ते पंजाब राज्याचे राज्यपाल आणि चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक देखील होते. दिल्लीत राहिलो असलो तरी मी लातूरकरच आहे. लातूर माझी कर्मभूमी आहे. नगर परिषदेचा सदस्य, आमदार, खासदार ही पदं लातूरमधून मला मिळाली. माझं घर, नातेवाईक, मित्र लातूरमध्येच आहेत. त्यांना विसरणं शक्य नाही. पंजाबच्या राज्यपाल पदावरून निवृत्त झाल्यानंतर शिवराज पाटील यांनी लातूरप्रती आपली भावना व्यक्त केली होती. शिवराज पाटील यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत मूल्य जपली, पक्षनिष्ठा जपली. काँग्रेसमध्येच नव्हे तर विरोधी पक्षांतही त्यांचे अनेक मित्र होते. गेल्या काही वर्षांमध्ये राजकारणाचा पोत पार बिघडून गेलाय. घालून पाडून टीका करणं, शिवीगाळ करणं, हिंसक आणि असंसदीय शब्दांचा वापर करणं हे सर्रासपणे सुरू आहे. पण राजकारणात एक अशी पिढी होती जी मुळातच सुसंस्कृत, शालीन होती. शिवराज पाटील चाकूरकर हे त्याच पिढीचे प्रतिनिधी होते. लातूर जिल्ह्यात काँग्रेसची ताकद निर्माण करण्यात आणि अनेक पिढ्यांना राजकीय मार्गदर्शन देण्यात त्यांचं योगदान मोठं होतं. स्वच्छ, विकासाभिमुख राजकारणाची परंपरा त्यांनी जपली होती. आज चाकूरकरांच्या निधनानं जी पोकळी निर्माण झाली ती भरून काढणं तसं कठीणच आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांना मुंबई आउटलुकच्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.